छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शहरात दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारांचं नेटवर्क मोडून काढण्यासाठी नाशिक पोलिसांचा गुंडाविरोधी पथक पूर्ण ताकदीने मैदानात आहे. असाच एक सराईत गुन्हेगार देशी बनावटीचे पिस्तल बाळगून परिसरात धाक निर्माण करण्याच्या तयारीत असताना पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पहा ही धडाकेबाज कारवाईची कहाणी. गुन्हेगारीच्या जगतात नावलौकिक मिळवलेल्या आकाश चंद्रकांत काळे याच्यावर आधीच अनेक गुन्हे दाखल आहेत, अशी माहिती गुंडाविरोधी पथकाला गुप्त बातमीदारामार्फत मिळाली. तो एका देशी पिस्तलसह पंचवटी भागात फिरत आहे. पोलिसांनी सध्या शहरामध्ये सुरू असलेल्या गुन्हेगार चेकिंग मोहिमेअंतर्गत या माहितीची शहानिशा घेतली. गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ एक पथक तयार झालं, ज्यामध्ये मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे तसेच गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव आणि सुनीता कवडे यांचा समावेश होता. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता त्रिकोणी बंगला परिसर, अयोध्यानगरी, पंचवटी इथे सापळा रचण्यात आला आणि काही वेळातच आकाश काळे हे संशयित व्यक्ती वदरवेट डेअरीजवळ दिसून आला. पोलिसांनी शिताफीनं त्याला ताब्यात घेतलं आणि झडती दरम्यान एक देशी बनावटीचे पिस्तल आणि एक जिवंत काडतूस जप्त केले. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत अंदाजे तीस हजार रुपये इतकी आहे. पोलीस चौकशीमध्ये आकाश काळे यानं कबूल केले की हे शस्त्र त्यानं परिसरामध्ये धाक निर्माण करण्याच्या उद्देशानं जवळ ठेवलं होतं, परंतु हे शस्त्र बाळगण्यासाठी त्याच्याकडे ना परवानगी होती ना कुठल्याही कायदेशीर आधार. त्यामुळे त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायदा, पोलीस आयुक्तांच्या मनाई आदेशानुसार गुन्हा नोंदवून पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. ही ठोस कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार- स्पष्ट आदेश आणि मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वात पथकातील सर्व पोलीस अंमलदारांनी अत्यंत शिस्तबद्ध आणि संयमीपणे ही कारवाई पार पाडली आहे. एका देशी पिस्तलसह मोठा अनर्थ घडवण्याच्या तयारीमध्ये असलेला गुन्हेगार गुंडाविरोधी पथकाच्या सावध नजरेतून वाचू शकला नाहीये. या कारवाईतून पुन्हा एकदा हे सिद्ध झालंय, गुन्हेगार कितीही सराईत असो, पोलिसांच्या जाळ्यातून सुटणं अशक्य आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी राशीद मुलतानी, नाशिक.